जळगाव शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रॅगिंग प्रकरणात पुरेसे सबळ पुरावे सादर करण्यात तक्रारदार विद्यार्थिनींना अपयश आल्याने तक्रारदार असलेल्या विद्यार्थिनींनी चौकशी समिती अहवालात क्लीन चिट देण्यात आल्याचं पाहायला मिळत. आज दिनांक चार ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजता शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथे उपअधिष्ठाता गिरीश ठाकरे यांनी याबाबत माहिती दिली आहे. जळगावमधील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात सिनियर विद्यार्थिनींनी ज्युनियर विद्यार्थ्यांवर रॅगिंग करत असल्याची तक्रार पीडित विद्यार्थ्यांनी दिल्ली येथील अँटी रॅगिंग हेल्पलाईनकडे दिल्यामुळे खळबळ उडाली होती. या घटनेनंतर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या वतीने चौकशी समिती नेमण्यात आली होती. या चौकशी समितीने सादर केलेल्या अहवालात रॅगिंग करण्यात आलेल्या तक्रारीत कोणतेही सबळ पुरावे हे तक्रारदार विद्यार्थिनी सादर करू शकल्या नसल्याने तक्रार असलेल्या विद्यार्थिनींना क्लीन चिट देण्यात आल्याचं पाहायला मिळालं आहे.
अँटी रॅगिंग हेल्पलाईनकडून आम्हाला जी तक्रार प्राप्त झाली होती त्यामध्ये गायनाकोलॉजी विभागाच्या जे आर टू विद्यार्थ्यांनी, ज्युनियर रेसिडेंट टू विद्यार्थ्यांनी त्यांच्याच विभागाच्या जे आर वन म्हणजे ज्युनियर विद्यार्थ्यांवर त्यांनी मानसिक त्रास देतात आहे, कामाच्या ठिकाणी शाब्दिक त्यांना त्रास होतो आहे, त्यांना झोपू देत नाही, जेवण करू देत नाही, याच्याबद्दल दबाव आणला जातो त्यांच्यावर, अशा प्रकारच्या त्या तक्रारी होत्या. त्यानुसार आमची कार्यवाही सुरू झाली. अँटी रॅगिंग कमिटीमध्ये आमच्या महाविद्यालयाचे अध्यापकांसमोर बरोबरच आमचे या अवैद्यकीय प्रतिनिधी म्हणजे पोलिसांचे police inspector, tehsildar, district information officer आणि एका एन जी ओचे प्रतिनिधीसुद्धा असतात. या सगळ्यांसह आम्ही ती चौकशी सुरू केली. सुरुवातीला तक्रार ज्यांनी ज्या विद्यार्थ्यांनी तक्रार केली होती त्यांना आम्ही बोलावून त्यांना ती तक्रार वाचून दाखवली आणि खात्री केली की त्यांनी ती तक्रार केली आहे. त्यांनी ते मान्य केलं आणि त्यानुसार मग आम्ही पुढची कारवाई सुरू केली. आणि त्यानुसार दुसऱ्या दिवशी आम्ही त्यांना बोलवलं आणि त्यांच्या त्यांना प्रश्न विचारले आणि त्यांच्याकडून स्टेटमेंट घेतलं. त्यांनी जे आरोप केले होते त्याच्यानुसार आम्ही त्याच विभागातले त्यांचे इतर अध्यापक आणि सिनियर रेसिडेंट यांना बोलवलं आणि त्यांनी हे जे त्यांचे रॅगिंगबद्दलच्या ज्या तक्रारी आहेत त्याबद्दल विचारणा केली. त्यांच्यापैकी कोणीही त्याच्याबद्दल की असा काही प्रकार घडला होता असं तिथे आम्हाला सांगितलं नाही.
ह्यांची तक्रार की ही हे सगळा प्रकार कामाच्या ठिकाणीच होत आहे असे अशी होती. त्याच्यामुळे त्यांच्या labour ward, maternity ward, operation theatre येथे कार्यरत असणारे नर्सेस, त्याच्यानंतर इतर विभागाचे रेसिडेंट, उदाहरणार्थ सर्जरी, मेडिसिन, पेडियाट्रिक्स, ॲनेस्थेशिया या सर्व रेसिडेंट्सना आम्ही विचारलं. त्यांना स्पेसिफिक याबाबत प्रश्न विचारण्यात आले आणि त्यांनी सांगितलं की नाही, आम्ही असा कुठलाही प्रकार आमच्या निदर्शनास आलेला नाही. आम्ही त्या विभागात आधी कार्यरत असलेले पण आता दुसऱ्या कॉलेजमध्ये बदलून गेलेले त्या अधिकाऱ्यांनासुद्धा याबाबत विचारणा केली की तुम्ही इथे असताना या विद्यार्थी ॲडमिशन झाली तेव्हापासून तुम्ही इथे होता, तर तुम्हाला काही याबाबत असा काही प्रकार आढळला का किंवा असं काही बाबत तुम सुच सांगू शकता का? तर त्यांनीसुद्धा सांगितलं की ते इथे असेपर्यंत ज्युनियर जे आर टू विद्यार्थ्यांनी जे आर वन या विद्यार्थ्यांवर असा काही मानसिक त्रास दिला किंवा असं अपशब्द वापरले असं काही त्यांच्या निदर्शनास आलेलं नाही आहे. ऑपरेशन थिएटरमध्ये असणारे स्टाफ, कारण की तिथे जास्त वेळ ऑपरेशन्स निमित्ताने सगळेजण उपस्थित असतात, तर त्यांनासुद्धा विचारलं नर्सेसना. नंतर मॅटर्निटी वॉर्ड, लेबर वॉर्डमध्ये कार्यरत असणारे वर्ग चार कर्मचारी, त्यांनासुद्धा आम्ही बोलवलं. तर अशा प्रकारे आम्ही जवळ एकूण स पासष्ट इतर अधिकारी आणि कर्मचारी जे याच्याशी संबंधित आहेत त्यांना बोलवलं आणि त्यांना याबाबत प्रश्न विचारले. यांच्यापैकी कोणीही असा प्रकार तिथे झालेला आहे किंवा असं काही प्र त्यांच्या निदर्शनास आलेलं नाही असं त्यांनी सांगितलं आणि तसं लिहूनही दिलं. या विभागाचे सध्याचे जे विभाग प्रमुख आहेत आणि त्यांच्या असिस्टंट प्रोफेसर, त्या दोघांना आम्ही चौकशीसाठी बोलवलं. मग कमिटीपुढे हे सगळे आमचे ऑब ऑब्झर्वेशन्स ठेवले आणि कमिटीने एक म एकमताने आम्हाला आमचं निक हे रिपोर्ट लिहिला की जे आर वन विद्यार्थ्यांनी ज्या काही प्रकारच्या कंप्लेंट केलेल्या आहेत रॅगिंगच्या, तसा कुठ कुठलाही प्रकार इथे आढळलेला नाही आणि तसा रिपोर्ट आम्ही अँटी रॅगिंग हेल्पलाईन, आरोग्य विज्ञान विद्यापीठ आणि ज्यांच्याकडून आलं होते त्या सगळ्यांना केलेला आहे.